आता आपण जे पाहत आहात हा पाचगणी परिसर आहे. चारी बाजूनी डोंगर आहे. आता आपण समोर जे बघतोय ती श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी मांढरदेवीचा डोंगर आहे. पाचगणीच्या समोरून दिसत आहे मांढरदेवीचा डोंगर. हा बघा, हा जो दिसतोय मधल्या याच्यामध्ये तो मांढरदेवी कालूबाईचा गड आहे, मांढरगड. हा पाचगणीचा दिसत आहे. आणि हा दिसतो समोर वाई परिसर, व्ह्यू बघा. आणि आता आपण जो घेत आहोत हॉटेल रसना, हॉटेल रसना. हा हे बघा, हे हॉटेल रसना आहे. पाचगणी हायवेला लागूनच, एकदम हायवे टच. हा वाई पाचगणी महाबळेश्वर रोड आहे. आणि हा आमचा मित्राचा हॉटेल आहे, हॉटेल रसना. जगन्नाथ उंबारकर यांचं हे हॉटेल आहे. आता आपण हॉटेल बघणार आहोत कशा प्रकारे आहे ते. आता आपण हॉटेलकडे चाललेलो आहोत. व्ह्यू बघा, व्ह्यू, डोंगराचे व्ह्यू बघा. जर कोणाला या हॉटेलचं ऑनलाईन जर बुकिंग करायचं असेल तर हॉटेल रसनाचं बुकिंग तुम्ही या नंबरवर करू शकता. खूप सुंदर रूम आहेत, तुम्हाला आतमध्ये रूमसुद्धा दाखवतो. या नंबरवर बुकिंग करू शकता. हे आहे हॉटेल रसना.
गोव्यामधील वास्को the gamma येथून ते बिहारमधून मुझफ्फरपूर येथे साप्ताहिक एक्सप्रेस चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या रेल्वे
इथनं हॉटेलमधून व्ह्यू कशा प्रकारे व्ह्यू आहे ते बघा. खूप सुंदर असं व्ह्यू आहे. हे वाई परिसर आहे, भोरगाव आहे. समोर पुन्हा एकदा तुम्हाला मांढरगड दिसत आहे. खूप छान व्ह्यू दिसत आहे, पूर्ण वाई परिसर दिसत आहे. समोर दिसत आहे मांढरचं डोंगर आहे, आई कालेश्वरीचं गड आहे. सातारा वाईमध्ये गाजलेली आई कालेश्वरीचं मंदिर आहे. पुन्हा या हॉटेलचं रेस्टॉरंट बघा. रेस्टॉरंट म्हणजे
तू आता कधी येणार आहेस?
हां बघा.
रविवारी ना?
आता तुम्हाला मी रिसेप्शनमधून रूमकडे घेऊन जातोय. आपण आलो ज्यूस सेंटरमध्ये. खूप छान प्रकारे ज्यूस सेंटर.
स्पष्ट यानंतर बीओ होऊनही परिषदेने निर्णय न घेतल्याने खासदार
आमचे मित्र जगन्नाथ उंबरकर समोर बसले आहेत.
येथील मेट्रो कार्यालयाला भेट कामाचा आढावा घेतला.
आता आपण रिसेप्शनमधून हे रूमचं बुकिंगचं रिसेप्शन आहे. हे बघा, खूप छान असं हॉटेल आहे. हे हॉटेल अंडरग्राऊंड आहे. आता तुम्हाला खालती घेऊन जातोय. हॉटेलचा व्ह्यू बघा. हे बघा, बघा कशा प्रकारे हॉटेल आहे. आता हा अंडरग्राऊंडमध्ये आहे, खालच्या बाजूलाच आहे. आता आपण खालती उतरत आहोत, हॉटेलमध्ये खालती उतरत आहोत. कशा प्रकारे खूप छान असं हॉटेल बनवलेलं आहे. आपण वरनं खालती आलेलो आहोत. आता आपण खाली चाललेलो आहोत. कशा प्रकारे रूम आहेत, खूप छान असे रूम आहेत, खूप छान. पुन्हा आपण आता खालती चाललेलो अजून. हे बघा, आता आपण इथनं चाललेलो आहोत. कशा प्रकारे रूम आहेत. तर सध्या हा एक रूम खुला आहे, तरी आपण या रूममध्ये जाऊ. या रूममध्ये आपण आलेलो आहोत. खूप छान असा रूम आहे बघा. बाथरूम बिथरूम खूप छान रूम बघा. आणि रूमच्या आतमधून आता बाहेरचा व्ह्यू बघा, म्हणजे किती छान असं रूम्स आहेत. कसं हॉटेल खूप छान दिसतंय, खूप छान हॉटेल. आता आपण या रूमला खोलणार आहोत. हे बघा, खूप छान प्रकारे असा. आता हा वॉशरूम बघा, म्हणजे खूप असं ग्लास वगैरे लावलेलं आहे. रूमचं मेंटेनन्स चालू आहे. खूप छान प्रकारे असे रूम आहेत बघा, किती सुंदर आणि किती मोठा रूम आहे.
खूप छान प्रकारे रूम आहेत. आता आपण जाणार आहोत बाल्कनीत. खूप छान असा रूमच्या आतमधला सुद्धा देखावा आहे. आणि आता आपण आलो आहे बाहेर, जो मगाशी आपण सुरुवात केली ती वरनं, इथून सुरुवात केली ती आपण. आता बघा खालचा व्ह्यू खूप असं खूप छान प्रकारे व्ह्यू आहे. नजारा बघा, पूर्ण वाई दिसते. म्हणजे खूप छान असं हॉटेल तयार करण्यात आलेलं आहे. हॉटेल रानसा दांडेघराच्या 1-2 ते 5 मिनिट अंतराच्या अगोदरच दांडेघर, पाचगणीच्या अगोदर दांडेघर आहे आणि दांडेघराच्या 2 ते 5 मिनिटाच्या अगोदर रानसा हॉटेल आहे. हायवे टच बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू खूप छान असं व्ह्यू आहे. खूप छान प्रकारे रूमसुद्धा एक नंबर आहेत. तरी या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर, जास्तीत जास्त लाईक. तुम्हाला रूम हॉटेल कसा वाटला, जास्तीत जास्त लाईक, सबस्क्रायबर आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबर करा, लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला हा चॅनल, हे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही कळवा. हॉटेल मालक जगन्नाथ उंबरकर साहेब बसलेले आहेत आणि हॉटेलचा तुम्हाला तुमच्यासमोर चार्ट ठेवलेला आहे. यात तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता. तुम्ही स्वतः या हॉटेलमधून बाहेर निघत आहे. हॉटेल रानसा बघा, तुमच्यासमोरच मी आहे. तर या चॅनलला जवळ जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हॉटेल कसं वाटलं, आमच्या मित्रांना सहकार्य करा, आपल्या मराठी माणसाला सहकार्य करा. आपल्या मराठी माणसाचं हॉटेल पुढं गेलं पाहिजे, जास्तीत जास्त बुकिंग झालं पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आपल्या मराठी माणसाला सहकार्य केलं पाहिजे. चला एकदा पुन्हा पाचगणीच्या रानसा हॉटेलला एकदा भेट द्या, जरूर एकदा भेट द्या. हॉटेल रानसा.